राजेंद्र क्लॉथ, गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सुटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.
Pimparne या ठिकाणी होळीचा सण अतिशय उत्साहाच्या वातावरणात पार पडलाय. तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक देविदास ढुमणे यांच्या हस्ते पारंपरिक होळी पेटवली गेली. तर गावच्या इतिहासात प्रथमच अशा एका पोलीस अधिकाऱ्याला होळी पेटवण्याचा मान दिला गेलाय. यावेळी sarpanch Narayan Marbhal, PSI Pallavi Wagh, police constable Babasaheb Shirsat, head constable Shengal, police Patil Vinod Salve यांसह ग्रामस्थांची उपस्थिती होती. पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांच्या हस्ते होळीचं पूजन केलं गेलं. तर प्रथेप्रमाणे जामगाव या ठिकाणच्या लखाई माता देवीच्या मंदिरासमोर प्रथम होळी पेटवली जाते. त्या होळीची एक ज्योत घेऊन पिंपरणे गावातील हनुमान मंदिराकडे आणली जाते. ती मध्ये कुठेही न भिजता त्यानंतर या ठिकाणी होळी पेटवली जाते. यावेळी लखाई माता मंदिरापासून संदीप साळवे या तरुणानं ती ज्योत पेटून आणून देण्याचं काम केलं. त्यानंतर पोलीस निरीक्षक ढुमणे, सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, गावातील विविध पदाधिकारी यांच्या उपस्थितीत होळी पेटवली गेली.
आज रोजी होळी सणानिमित्त आज खेड्यागावामध्ये पेट्रोलिंग करीत असताना मी पिंपरणे गावामध्ये आलो. त्यावेळेस होळी पेटवण्याचा कार्यक्रम चालू होता. त्यावेळेस गावकऱ्यांनी विनंती केली की आज तुमच्या हस्ते आतापर्यंत कधीच पोलीस गाडी आमच्या <clears throat> होळीच्या सणादिवशी निमित्त आली नाही, आज आपण आले तर आपल्या हस्ते होळी पेटवण्याचा कार्यक्रम करावा. आणि गावकऱ्यांनी जो मला मान दिला होळी पेटवण्याचा, त्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे. आणि होळी सणानिमित्त मी सर्वांना पिंपरणे गावातील नागरिकांना शुभेच्छा देत आहे.
गावात हा सण दरवर्षी शांततामय वातावरणात आणि उत्साहात पार पडत असतो. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.